नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकवीस तारखेला मी यूट्यूबवर एक व्हिडिओ अपलोड केला होता की अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात येळी या खेडेगावातील शेतकरी निवृत्ती ढोले हे सोलार पंपाला चिटकून मरण पावले. अनावधानानं त्यांच्या नावाचा मी उल्लेख केला होता, पण प्रत्यक्षात आलेली माहिती अशी की त्यांचा मुलगा बाळू निवृत्ती ढोले हे सोलार पंपाला चिटकून मरण पावले. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि एका भावाने एक अशी कमेंट केली होती मला की बाबा दादा, तू शेतकऱ्यामध्ये भीतीचं वातावरण पसरू नकोस, अशी खोटी माहिती देऊ नकोस. पण त्या दादाला माझी विनंती आहे, दादा ही शंभर टक्के सत्य झालेली घटना आहे, तू प्रत्यक्ष त्या गावात जाऊन ये, पहा. मला अशा शेतकऱ्याला भीतीचं वातावरण करण्यासाठी मी असे व्हिडिओ अपलोड कधी करणार नाही. मी खानदानी शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या हितासाठी गेले मी दहा वर्षे शेतकरी चळवळीत काम करत आहे. मी एक प्रामाणिक शेतकरी आणि शेतकऱ्याच्या भल्यासाठीच मी कार्य करत आहे. मी एक समाजसेवक पण आहे. मी अनेकांना मदत केलेली आहे. माझी शेतकरी संघटना एक मी ही संस्था पण स्थापन केलेली आहे. हरवलेले जनावरं शेतकऱ्याला मोफत मिळवून देणारे ही महाराष्ट्रातली पहिलीच संघटना आहे. आणि बैल विक्रीसाठी पण आम्ही प्रामाणिकपणे विनाशुल्क प्रयत्न करत आहोत. पण दादा, सोलार हा एक चांगला तितका आणि वाईट पण आहे. कारण सोलार तुम्हाला दिसतो तसं तो चांगलाच आहे, कारण भीती मनात निर्माण आणण्याची मुळीच गरज नाही. कारण पाटी जर फुटलेली असेल तर तुम्ही ज्या कंपनीचा सोलार घेतला आहे ती कंपनी तुम्हाला पाच वर्ष गॅरंटी देऊ शकते. ती पाटी तुम्हाला बदलून मिळू शकते. त्याची वायरिंग चेक करा. पाटीवर जर धूळ आली तर तुम्ही आपल्या फवारणी यंत्राने ती धुवून काढा. प्रत्यक्ष हाताने पुसू नका, कारण त्यामध्ये करंट असतो. तर दादांनो, ह्या सोलार हा डी सी सी करंट तयार करतो आणि आपला विद्युत प्रवाह हा ए सी सी करंट तयार करतो. तर जसं समजा सूर्य उगल्यानंतर जसं जसं सूर्य वर येईन तसं तसं त्याच्यामधला करंट वाढत जातो. त्यामुळे तुम्ही शक्यतो पाटी हाताने पुसू नका. फुटलेली पाटी असेल तर ती बदलूनच घ्या, नाही तर मोबाईलवरून तुमचं नेटवर्क एखाद्या वेळेस कमी जास्त असतंच, त्याच्यावरून चालू करा. कारण लाईटीपेक्षा सोलार शंभर टक्के फायद्याचाच आहे, कारण तो प्रदूषणमुक्त आहे. लाईट इतका धोका सोलारमध्ये नाही. पण एक मात्र सत्य आहे, एक परता लाईट माणसाला फेकून देऊ शकते, पण सोलारला जर चिटकला तर सोलार तुम्हाला सोडणार नाही. त्यासाठी आपलं सावधीने काम केलेलं चांगलंच आहे. कारण एका शेटजीनी एक कुत्रा पाळवला होता. कुत्रा इतका त्या कुटुंबात लाडका होता की घरातले सर्व मंडळी त्याला चांगलं जपत, जो जिकडे जाते तिकडे त्याला सोबत घेऊन जात होते. त्यांचा सगळ्यांचा विश्वास होता की हा कुत्रा आपल्याला कधीच चावणार नाही. पण एक दिवशी रात्री अचानक शेटजीला लघवी आली आणि लघवीसाठी शेटजी उठले. कुत्रा वाटेवरच बसलेला होता आणि शेटजीचा पाय त्या शेपटीवर पडला.
शेपटीवर पाय पडल्यानंतर कुत्र्याला वेदना झाल्या आणि तो कुत्रा त्या शेटजीच्या पायाला चावा केला. मग शेटजी म्हणला, एवढा विश्वास होता हा कुत्रा मला चावणार नाही, पण आज कसं काय चावला? तसं सोलार हा तुम्हाला करंट देतच नाही, कारण सोलार हा सिस्टीमच असा आहे. पण पाटी फुटलेली असेल, तुमच्या वायरचं जॉईंट जर कुठं उघडं असेल, त्या शेटजीसारखी तुमची अवस्था होईल. म्हणून तुम्ही थोडी काळजी घ्या. माझ्या सांगण्याचा हेतू एवढाच आहे की बाजारामध्ये सोलार धुण्यासाठी आता ला दहा दहा फूट दांड्याचे बरंच आलेले आहेत, ते त्यांनी तुम्ही शाप करू शकता. त्याच्यामुळं तुमच्या मनात स्वतःची काळजी घ्या. आणि हो, शक्यतो इतर जर काही बिघाड झाली तर तुम्ही कंपनीकडूनच ती दुरुस्ती करून घ्या. स्वतः हाताने दुरुस्ती करण्याचा मुळीच प्रयत्न करू नका. धन्यवाद मित्र हो.